सगळ्यांना ताट वाढणार, त्यात भाकरीच नाही तर वाढणार काय? रिकाम्या टोपलीवरती न्यायालयाने निकाल दिलेला आहे. टोपलीत भाकरीच नाही तर वाढणार काय? सगळ्या ते जर समजा उपवर्गीय अबकडे झालं, नोकऱ्यामध्ये आम्हाला फायदा होईल असं वाटलं तर पण ते नोकऱ्या संपुष्टात आल्या त्या. अर्धा टक्काही नोकऱ्या राहिल्या ना त्या. म्हणजे रिकामे टोपलीची वाटणी होणार आहे. आणि त्या भाकरी नसणाऱ्या टोपलीत वाढायला बसलोय, आनंद स्वागत करता, खाणार काय? त्या टोपलीत भाकरी ना तर खाणार काय? इथे एक शिक्षणामध्ये सुद्धा, शिक्षणात सुद्धा खाजगीकरण झालंय. उच्च सरकारी शाळा कॉलेज बंद पाडण्यात आलेले, खाजगी संस्थेचे खाजगीकरण झाले आणि त्याच्यामध्ये मुलांना शिक्षण घेत असताना त्या स्कॉलरशिपचा, आरक्षणाचा फायदा मिळत असताना मिळणाऱ्या स्कॉलरशिप हे लोक पहिल्या वर्षी मिळत नाही. ते शिक्षण पूर्ण झाल्यानंतर, ते वर्ष पूर्ण झाल्यानंतर पहिल्यांदा खर्च आम्हालाच करावा लागतो. आणि त्याच्यामुळं ही रिकाम्या टोपलीसाठी आपलं भांडण आहे. आणि म्हणून या ठिकाणी ह्या जो निर्णय आहे की आम्हाला आरक्षण संपुष्टातच आलेलं आहे, आरक्षण संपलेलं आहे. आता बदलत्या काळानुसार आरक्षण हा विकासाचा मुद्दाच राहिला नाही. आता तसंच करायचं असेल तुम्हाला त्या सर्व जाती घटकाची, इथल्या बहुजन समाजाची, SC ST OBCची, मायनॉरिटीची, गरिबांची जर तुम्हाला प्रगती करायचं असेल, या देशाच्या राष्ट्राचा मुख्य प्रवाहात आणायचा असेल तर देशाच्या राष्ट्रीय संपत्तीचं वर्गीकरण करा. या देशाच्या राष्ट्रीय संपत्तीचं केंद्रीकरण झालेलं आहे. मुठभर ब्राह्मणवादी लोकांच्या हातात या राष्ट्राची संपत्ती आहे. 3.5% लोकांच्या हातात 90% राष्ट्रीय संपत्ती आहे आणि 85% बहुजन समाजाच्या हातात 10% सुद्धा संपत्ती नाही हो. म्हणून देशाच्या राष्ट्रीय संपत्तीचं विकेंद्रीकरण करा, समान वाटप करा, त्याचं वर्गीकरण करा, त्याच्यात क्रिमिनल लावा आणि त्याचे समान वसा, त्याचे समान वाटप करा. खरं तर गरीब आणि श्रीमंती, गरीब आणि याच्यातील जी विषमतेची दरी आहे, हे विषमतेची दरी मिटवण्याच्या, गरीब श्रीमंती मिटवण्याची आरक्षणच हा एकमेव मार्ग नाही. गरीब आणि श्रीमंती याच्यामधली दरी मिटवणं याच्यासाठी आरक्षण हा एकमेव मार्ग आहे. हा मूर्खपणा आहे, हे अज्ञान आहे, हे ब्राह्मणवादी षडयंत्र आहे. मला सांगा, एखादा श्रीमंत आहे, श्रीमंताचा मुलगा व्यसनेच्या आहारी गेला, दारूच्या आहारी गेला आणि त्यानं आपल्या वाईट कृतीनं सगळी संपत्ती बळकवली, तो गरीब झाला. त्याला गरीब या कॅटेगरी टाकून त्याला आरक्षण द्यायचं. एखादा गरीब हा श्रीमंत होऊ शकतो आणि श्रीमंत सुद्धा पुन्हा गरिबी होऊ शकतो. म्हणून आर्थिक आर्थिक आधारावर जे आरक्षण आहे देण्याचा निर्णय हा संविधान विरुद्ध आहे. आमचा आर्थिक मागासलेपण आहे हो. सामाजिक मागासलेपण आहे. अस्पृश्यता आधारावर, अस्पृश्यता, सामाजिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण याच्यावरती तो आधारित हा निकाल, त्याच्यावरती आधारित हे आरक्षण आहे. पण ते आरक्षणावर निर्णय देत असताना, SC STच्या आरक्षणावर निर्णय देत असताना, क्रिमिनल उपवर्गीकरणाचा निर्णय देत असताना क्रिमिनल याचिकाच नव्हती तुमच्या समोर. मुद्दा न्यायपालिकेसमोर कोणता होता की SC मध्ये आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करून अबकड वर्गीकरण करून आरक्षण मिळावे, ही याचिका होती. हा मुद्दा होता. याचिकेकर्त्यांनी क्रिमिनल लावा असं या मागणी केली नव्हती, याचिकाच नव्हती. तो एकदा आरक्षण मिळालं का पुन्हा दुसऱ्या पिढीला आरक्षण मिळणार देता येणार नाही अशा प्रकारचंही मत नव्हते. म्हणून स्वतःही उपवर्गीकरण असताना स्वतःच मत न्यायपालिकेने, न्यायाधीशांनी क्रिमिनलची अट घालून आणि एकदा न्याय आरक्षण घेतल्यानंतर दुसऱ्या पिढीला घेता येणार नाही असा जो निर्णय दिलेला आहे ते SC STचं आरक्षण खतम करणारा हा निर्णय आहे. नव्हे तर संविधान बदलाची प्रक्रिया न्यायपालिकेच्या माध्यमातून ब्राह्मणवादी षडयंत्रानं सुरू केलेला आहे, त्याच्यातला हा निर्णय आहे. सामाजिक, आता एखादा कलेक्टर झाला म्हणून त्याचं सामाजिक मागासलेपण संपलं असं नाही. आजही एखादा कलेक्टर झाला, एखादा सचिव झाला, एखादा अधिकारी झाला म्हणून त्याच्याकडे बघण्याची जातीग्रस्त मानसिकता संपली नाही. साधं उदाहरण, राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि त्यांच्या पत्नीसहित जगन्नाथ मंदिराला गेले तर त्यांना गाभाऱ्यापर्यंत येऊ दिलं नाही, त्याला प्रवेश दिला नाही राष्ट्रपतीला. सामान्य माणसाचं द्या सोडून, राष्ट्रपती जर असला तर त्याचा सामाजिक मागासलेपणा संपला का? नाही. राष्ट्रपती असून सुद्धा रामनाथ कोविंदचा सामाजिक मागासलेपणा संपला नाही. आणि त्याच मंदिरामध्ये प्रणब मुखर्जी गेले, राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पण त्यांना गाभाऱ्यापर्यंत ब्राह्मण होते, त्यांना गाभाऱ्यापर्यंत रोखलं गेले नाही. आणि रामनाथ कोविंद राष्ट्रपती असून सुद्धा ते दलित होते आणि त्यांना मात्र गाभाऱ्यात रोखलं. कारण हे म्हणून रामनाथ कोविंदचा जाती मागासलेपणा आहे, हे अस्पृश्य दलित आहे, इथं जी जातीवाद आहे तो संपला नाही. एवढंच काय, नवीन संसदेचं उद्घाटन करताना आताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सुद्धा स्त्री म्हणून नाही तर त्या आदिवासी आहेत म्हणून त्यांना पूजेला संसदेच्या नवीन वास्तूच्या पूजेला घेतलं नाही. एवढंच काय, लक्षात घ्या, आपल्याकडे पोट आहे. राष्ट्रपती, आताच्या सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या उभ्या राहिलेल्या आहेत, उभ्या.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी खुर्चीवर बसले आहेत आणि कोणतंही पद नसणारे समोरचे लालकृष्ण अडवाणी आहेत. आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती असताना, महिला असताना सुद्धा उभा राहिलेल्या आहेत. खरं तर राष्ट्रपती आल्यानंतर पंतप्रधान उभं राहायला पाहिजे होतं, लालकृष्ण अडवाणीने उभं राहायला पाहिजे होतं, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी बसलेले आहेत, लालकृष्ण अडवाणी खुर्चीवर बसलेले आहेत आणि पण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मात्र उभा राहिलेले आहेत. हा समाज राष्ट्रपती असताना सुद्धा त्यांचा सामाजिक मागासलेपणा गेला नाही. अजूनही आमच्यावरती अन्याय अत्याचार संपले नाही. आजही मंदिरात प्रवेश दिला नाही. अजूनही किती मातंगाला तुमच्या हिंदू धर्म व्यवस्थेच्या दगडाच्या देवाच्या समोरचा नैवेद्य खाल्ला म्हणून मरुस्तर मारलं, दगडाच्या देवाला स्पर्श केला म्हणून विटाळ मारणारी प्रचंड आजही व्यवस्था बदल नाही. आणि हा एक न्यायाधीशाच मत नोंदवलेला आहे की पंकज मिथल हे न्यायमूर्तीने हे गजब गंभीर प्रभाव, गंभीर निकालामध्ये गंभीर बाब म्हटलेलं आहे, मत नोंदवलेलं आहे की आरक्षणामुळे जातीवाद वाढला, आरक्षणामुळे जातीवाद वाढला. आणि आरक्षणाच्या ह्याच्या अगोदर आरक्षण नसताना जातीवाद नव्हता. अरे हिंदू धर्म व्यवस्थेच्या जाती व्यवस्थेमुळं त्रस्त आणि ग्रस्त ठरलेल्या, अस्पृश्य आणि मागास ठरलेल्या, संधी नाकारलेल्या माणसाला आरक्षण दिलेलं आहे. जाती व्यवस्था, हिंदू धर्म व्यवस्थेच्या जाती व्यवस्थेमुळे तर आरक्षणाची निर्मिती झालेली आहे. आरक्षणामुळे जातीवाद वाढलेला नसून हिंदू धर्म व्यवस्थेच्या मुळे जातीवाद वाढत आहे, तो जोपासला जात आहे, तो जिवंत टिकवला जात आहे. म्हणून आरक्षण हा जातीवादा वाढ, आरक्षणामुळे आरक्षण हा जाती निर्मूलनाचं तत्वज्ञान होतं, जाती अंताचा विचार होता, आरक्षण हे जाती अंताचा हेतू होता. या हेतूलाच न्यायपालिकेनं हरताळ फासलेला आहे. आणि म्हणून हे जे न्यायपालिकेची जी भूमिका आहे हे न्याय संविधानाच्या विसंगत आहे आणि या विसंगत भूमिकेचा मी निषेध करतो आहे. आणि दुसरं असं आहे की ज्या वेळेला SC ST ला आरक्षण दिलं त्यावेळेला ते समान घोडे, आपल्याला शाहू महाराजांची गोष्ट माहित आहे, सशक्त घोडे आणि लंगडे घोडे. हे महार मांग SC मध्ये महाराष्ट्रामध्ये 59 जाती, त्याच्यातल्या प्रमुखच जाती आहेत महार, मांग, चांभार, ढोर, भंगी. आणि ह्या जाती ज्या आहेत ह्या सुरुवातीला अशा ही लंगड्याच जाती होत्या. महार मांग चांभाराचाच विषय घेऊया. हे सुरुवातीला सगळेच लंगडे घोडे होते, त्याच्यापेक्षा जरा चांभार घोडा चांगला होता, पण महार मांग हे लंगडे होते आणि सगळ्यात जास्त लंगडा महार हा जास्त लंगडा घोडा होता, जास्त लंगडा घोडा महार समाज होता. त्यावेळेचा महार समाज लंगडा घोडा होता, सगळे समान लंगडे घोडे होते, त्यांना आरक्षण दिलं होतं.
तरी सुद्धा त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हे महार बांधवाने स्वीकारला, महार समाजाने स्वीकारला. खेड्यातून शहराकडे चला, देव धर्म अनिष्ट रूढी परंपरा नाकारला, अज्ञान अंधश्रद्धेला नकार दिला, जत्रा याच्यावरचा खर्च वाचला, तो शिक्षणावरती खर्च वाचला, शिक्षणात त्यांचा बदल केला, शिक्षण घेण्याची इच्छा, हेतू आणि परिवर्तन त्यांच्यामध्ये झालं. खेडी सोडले आणि शहराकडे आले. जे खेडी सोडून शहराकडे आले त्या महार बांधवांच्या तिसरी पिढी आज अधिकारी आहेत. आंबेडकरवाद स्वीकारल्यामुळे ते आरक्षण घेण्याची क्षमता आणि पात्रता ते महार बांधवांनी निर्माण केली. ते खाले नाही कुणाचं आरक्षण आहे, काय कुणाचं बळकावण्याचा विषय, कुणाचा हिसकावून घेण्याचा विषय, कुणाचा बळकावण्याचा विषय. असं बळकावता येतं आरक्षण कोणाकोणाचं? महार म्हणून आरक्षण नाही मिळत, मांग म्हणून आरक्षण नाही मिळत, चांभार म्हणून आरक्षण मिळत नाही. तर ह्या जातीला आरक्षण नाही, जातीचा वर्ग करून त्या वर्गाचं प्रतिनिधित्व आरक्षण आहे. आरक्षण हा गरीब हटवण्याचा कार्यक्रम नाही. तुम्हाला लोकांचं आर्थिक प्रगतीच करायचं आहे, त्याच्या आरक्षण हा एकमेव मार्ग नाही, हा मूर्खपणा आहे. इतरही मार्ग आहेत, इतर योजना आहेत. सामाजिक आणि आर्थिक समता स्थापन करा. स्वातंत्र्य संविधानाला अभिवचन दिल्याप्रमाणे सामाजिक आणि आर्थिक समता, एक व्यक्ती एक मत या न्यायाने जशी राजकारणात समानता प्रस्थापित केली, त्याचप्रमाणे एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये समानता प्रस्थापित करा. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्ष, जात विरहित समाज निर्माण करा आणि संपवा आरक्षण. चला, जातीचा मागासली पण नाही, ती व्यवस्थेमध्ये बदल करावा लागेल. आणि म्हणून आरक्षण हा आर्थिक मुद्दा नसून आणि मग ह्याच्यामध्ये हे समजून घेणं गरजेचं आहे. हे लंगडे घोडे असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार महार बांधवांनी स्वीकारला, आरक्षणाची, शिक्षणाची प्रगती झाली. मग याच्या उलट उदाहरण घेऊ मादगी आणि मातंग समाजाचं. आंबेडकरवादी चळवळीच्या बद्दल आज सुद्धा नकारात्मक मानसिकता बरं आहे. आत्मात्मक आज ही स्वीकार केला जात नाही. आज बी जातीग्रस्त आणि आंबेडकरी चळवळ आणि आंबेडकरी विचार आणि आंबेडकरवादाकडे पाहण्याची नकारात्मक आणि जातीग्रस्त मानसिकता आज ही मात बौद्धेतर इतर दलित बांधवाची गेली नाही. आज ही 60% मातंग समाज हा विटभट्टीवर आहे हो. शिक्षणाचं प्रमाण किती, नोकरीचं प्रमाण किती? आजही तो देव धर्म जत्रा यात्रा उत्सवावर खर्च करतो, पण आपल्या लेकरा बाळाच्या मुलावर खर्च मादगी आणि मातंग बांधव करत नाही. शिक्षणावरती आता महार बांधवाने सोडलं सगळं देवधर्म. 33 कोटी देवाच्या भक्तीनं आमचा उद्धार होणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या शक्तीनं आमचा उद्धार माझा होडाई होईल. हे महार बांधवाने स्वीकारलं, मांग बांधवाने नाही.
मुलाच्या शिक्षणावरती जेवढा खर्च करतो त्याच्यापेक्षा जास्त खर्च तो देवावरती करतो, धर्मावरती, अंधश्रद्धेवरती, अज्ञानावरती, जत्रा आणि उत्सवावरती, व्यसनदेवरती करतो. पण तोच खर्च आपल्या मुलाच्या शिक्षणावरती करत नाही. आणि म्हणून हे जे कसं मिळणार आरक्षण? नोकऱ्या घ्यायचं असेल तर शिकावं लागेल ना, आणि शिकावं लागले तर मुलाच्या शिक्षणावर खर्च करावा लागेल. जत्रेवर, यात्रेवर, देवावर, धर्मावरती, भंडाऱ्यावरती, जागरण गोंधळावरती खर्च करण्यापेक्षा मुलावर खर्च करावा लागेल, तर मुलगा शिकेल, तर त्याला नोकरी प्राप्त होईल, आरक्षण घेण्याची क्षमता होईल. आणि जर उपवर्गीकरण झालं तर ह्या गोष्टी केल्या तर उपवर्गीकरणाचा फायदा होईल ना. जर नाहीच झाला, क्रिमिलेयरच आत लागली, आरक्षण एकदाच घेता ह्याच जर झालं आणि उपवर्गीकरण झालं समजा, आणि जागा सुटल्या नोकरीच्या आणि पात्र आणि लायक उमेदवार भेटला नाही, असा शेरा मारून ओपन वर्गातला उमेदवार भेटतील. जसं ओबीसी मध्ये आणि मराठ्यांच्या क्रिमिनल, ओबीसीला क्रिमिनल लावून आणि मराठ्यांच्या जागा ब्राह्मणाने बळकावल्या, तशा SC ST म्हणजे वर्गीकरण करून लायक उमेदवार मिळाला नाही म्हणून या सदराखाली त्याही जागा ओपन वर्ग उच्चवर्णीय लोक बळकावतील. आणि मग क्रिमिनलच्या उपवर्गीकरणाची मागणी आता क्रिमिनल लाव बसलं ना लोकांनी आमच्यावरती, एकदाच आरक्षण घ्या, पुढच्या पिढीला आरक्षण घ्या. आणि आता कुठं माझ्या मातंग बांधवातील मादगी बांधव एखादा अधिकार व्हायला लागला. आता मी उदाहरण सांगितलं, एक मातंगाच्या पोतराजाची केस कापल्यानंतर त्यानं बौद्ध धर्माचा स्वीकार केला, आंबेडकरी चळवळीचा स्वीकार केला, आंबेडकरी विचाराचा स्वीकार केला, शिक्षणावरती मुलावरती शिक्षणावरती लक्ष घातलं, कष्ट करून मुलाला शिकवलं. त्या पोतराजाचा मुलगा आज बीडीओ आहे, पोतराजाची मुलगी आज प्राध्यापक आहे. तिला कोणी रोखलं? तिला महाराज रोखलं? क्षमताने स्पर्धेत उतरण्याची तयारी केली ना, विचार स्वीकारला, पोतराजकी नाकारली, शिक्षणावर विचार स्वीकारला म्हणून आपल्या मुलाला त्यानं बीडीओ केलं, त्यानं प्राध्यापक केलं. आणि पोतराजच राहिला असता त्याचाही मुलगा पोतराजच झाला असता ना, त्याच्याही मुलीला उद्या काय आता पोतराजच नवरा भेटला असता. विचारात बदल करून ती विचारात आणि परिवर्तन केल्याशिवाय आरक्षण मिळवण्याची क्षमता निर्माण होणार नाही. आता उपवर्गीकरण मागत असताना क्रिमिनल आलं, मग स्वतःच चांगलं नाही झालं. उपवर्गीकरणाचं स्वागत करणाऱ्यांना माझ्या आता टीका होणार आहे, जरूर करा.
पण याची चिकित्सा करा. न्यायालयाने फक्त, न्यायपालिकेनं फक्त उपवर्गीकरणाचा अबकरणाचा निर्णय नाही दिला, त्याला जोडून क्रिमिनलचा निर्णय दिला. त्याला जोडून एकदाच आरक्षणाचा घेता येईल, पुढच्या पिढीला घेता येणार नाही, ते आरक्षणाच्या बाहेर जातील. असं असताना आता म्हणजे माझं चांगलं नाही झालं, स्वागत करणाऱ्याने एक लक्षात घ्या, माझं चांगलं नाही झालं तरी चालेल पण दुसऱ्याचं वाटोळ झालं पाहिजे. अरे ही कुठली न्याय मागण्याची पद्धत? माझं चांगलं नाही झाले पण दुसऱ्याचं वाटोळ झालं पाहिजे, कसले न्याय मागण्याची पद्धत? ही आत्मघात आहे बाबा. या निकालामुळं SC ST मध्ये अशी परिस्थिती होईल की तुला न मला, तुला न मला घाल कुत्र्याला, अशी अवस्था झाल्याशी राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी साक्षी सांगतो, याचा विचार करणं ही गंभीर्याची गोष्ट आहे. पण याचिकर्त्याने आता पुनर्विचार याचिका दाखल करावी, फेरविचार याचिका दाखल करावी. उपवर्गीकरणाची याचिका करत्याने देशभरातून महाराष्ट्रातून यांनी पुनर्विचार याचिका दाखल करावी, फेरविचार करण्यास दाखल करावी किंवा आपला अर्ज माघारी घेण्याचं काम करावं. आणि हे जे आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करावा. आणि किंवा जातीच्या आधारावर जी सामाजिक आर्थिक विषमता आहे, हे विषमता नष्ट होण्यासाठी प्रबोधन करावा. आता ते वर्गीकरण तुम्ही SC STच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण लावता, राजकारणात आणा ना वर्गीकरण. SC STच्या काय एकदा आरक्षण मिळालं का दुसऱ्या पिढीला आरक्षण देता येत नाही, तिसऱ्या पिढीनं आरक्षण घेऊ नये असं जर तुमचं म्हणणं असेल तर मग अशीच पद्धत, असाच निकष राजकारणाला सुद्धा लागू हवा. राजकारणाचं घराणेशाही झालेलं आहे, गुन्हेगारीकरण झालेलं आहे. आणि म्हणून एकदा आमदार झाला का त्याच्या मुलाला परत आमदार होणार असं दावा क्रिमिनल अशी आत लावाय ते न्याय हिथं न्यायपालिकांनी आदेश देणार का? यावर न्यायपालिका न्यायाधीश, यावर न्यायपालिका सुप्रीम कोर्ट मत नोंदवलं का? एखादा मंत्री झाल्यानंतर त्याच्या मुलाला आमदार खासदार मंत्री होता येणार नाही, एखादा खासदार झाल्यानंतर त्याला त्याच्या मुलाला त्याच्या पुढच्या पिढीला खासदार होता येणार नाही. अशा प्रकारचं मत सुप्रीम कोर्ट नोंदवणार का? असं बी याच्यावर सुद्धा आता विचार होणं गरजेचं आहे. आणि मग आणखी एक मुद्दा मला या ठिकाणी म्हणावा की आता संविधान वाचवण्याच्या नावाखाली आम्ही पुन्हा काँग्रेसला जिवंत केलं, आम्ही पुन्हा काँग्रेसला जिवंत केलं, पुन्हा काँग्रेसला बोकांडी घेतलं. आणि मग ते संविधान वाचवण्याच्या नावाखाली ज्यांनी ज्यांनी काँग्रेसला मतदान करा असं ज्यांनी सांगितले ते आता विशंभर चौधरी कुठं आहेत, वागळे कुठं आहेत, सर्वदे कुठं आहेत? ज्यांनी ज्यांनी ते काँग्रेसची हमाली करून जे ज्या ज्या विचारवंताने आम्हाला सांगितले कुठे गेले ते?
आणि म्हणून आता हे आता संविधान वाचवण्याच्या नावाखाली आम्ही काँग्रेसला मतदान केलं. आता काँग्रेसवाले संसदेमध्ये न्यायपालिकेने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात मत नोंदवतात का, नकार करतात का, आवाज उठवतात काय? उठवलाच नाही. सगळे गुपचूप आहेत, चडीचूप आहे. परंतु नरेंद्र मोदीने काळेबाज केला आपल्याच खासदाराला, पंतप्रधान नरेंद्र मोदीने काळेबाजपणा केला, आपल्याच खासदाराला, SC STच्या खासदाराला भेट घेऊन या निर्णयाचा फेरविचार करावा, न्यायालयाने दिलेला जो निर्णय उपवर्गीकरणाचा, क्रिमिलेयरचा, याच्यामध्ये फेरविचार करावा असे भेटून पत्र दिलं, मागणी केली. उद्या जर हे संसदेमध्ये झालं तर श्रेय कोण घेणार? भाजपवाले. काँग्रेसला हेच नाही. आणि आम्ही संविधान वाचवणे, अरे संविधान वाचवण्याच्या नावाखाली काँग्रेसला पंडित काँग्रेसचे राहुल गांधी यांनी घटनात्मक न्याय या देशाचं भारत आहे, इंडिया आहे, that is India, क्रम एक. तर राहुल गांधी प्रत्येक वेळेस संसदेमध्ये चांगलं भाषण करतात, अगदी भाजपचं पंतप्रधान नरेंद्र मोदीचं वाबाड करतात, कौतुक आहे त्यांचं स्वागत, पण या देशाचं घटनात्मक नाव भारत हा हिंदुस्थान नाही. पहिल्यांदा राहुल गांधीला हिंदुस्थान नव्ह तर भारत म्हणावं असं सुचवा, मग संविधान वाचवा. आणि त्याच्या अगोदर 1961 रोजी पंडित नेहरूंनी SC STच्या आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रातील साऱ्या देशातील मुख्यमंत्र्याला पत्र लिहिलं, आरक्षणाची अंमलबजावणी करू नका, SC ST ला आरक्षण देऊ नका, अशा प्रकारची मागणी केली. आणि यांना स्कॉलरशिप द्या, पैसे द्या, इतर योजना द्या, पण आरक्षण देऊ नका. पंतप्रधान पहिले पंतप्रधान पंडित नेहरूचं पत्र आहे आणि ते संसदेमध्ये उद्या जर काँग्रेस आवाज उठवायला आला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सर्व खासदार मंत्री ते पत्र लावतील. आणि सगळ्यात महत्वाचं, न्यायपालिकेने आपल्या 600 किती 50 पानामध्ये निकाल पत्रात हे पंडित नेहरूचं पत्र जोडलेलं आहे. विशेष इंग्लिश मधून निकाल पत्र आहे आणि त्याच्यामध्ये संस्कृतचं एक जोडलेलं आहे. याच्यावरून न्यायपालिकेचं ब्राह्मणीकरण झालं अशा प्रकारचं म्हणणं ही योग्य आहे. लोकशाहीर साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिवशी दिला आणि मला अण्णाभाऊ साठेंचं एक कवन लगेच सुचलं. काय म्हणतात अण्णाभाऊ साठे? ही न्यायपालिका काही काहीकांची रखेल झाली, ही न्यायपालिका काहीकांची रखेल झाली, ही संसद सुद्धा हिजड्यांची हवेली झाली, ही संसद सुद्धा हिजड्यांची हवेली झाली. मी माझी व्यथा मांडू कुठं, ही व्यवस्था भ्रष्टतेनं रंगीन झाली. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी मांडलेली ही व्यथा, मांडलेली सत्य आज किती तंतोतंत लागू पडतंय. ही न्यायपालिकेच्या निर्णयावरून ही अण्णाभाऊंचं भाष्य अत्यंत तंतोतंत लागू पडतंय.